नमस्कार, मी प्राध्यापिका सौ सुषमा चंद्रकांत जंगम यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक वेगळ्या उत्सवाची माहिती घेणार आहोत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये माघ शुद्ध पंचमीला वसंतोत्सव साजरा केला जातो. माघ शुद्ध पंचमीपासून हा वसंतोत्सव साजरा होतो. आपण हे नाव ऐकलेलं आहे वसंतोत्सव. वसंत हे उन्हाळा या ऋतूला नाव आहे, पण ॲक्च्युली तो उन्हाळा सुरू होण्यापूर्वीच हा वसंतोत्सव सुरू होतो. जानेवारी महिन्याच्या या गेल्या वसंत पंचमीला हा उत्सव सुरू झाला. वसंताचा म्हणजे निसर्गाचा उत्सव. निसर्गाचा उत्सव आपण ऐकलेला आहे. निसर्ग सोळा कलांनी फुलून येतो. वसंत वैभव असं म्हटलं जातं. या वसंताच्या ह्याच्यावरून असंख्य चित्रपट पण निघाले. या ऋतूचं वर्णन करणारी काव्य कवी जयदेव यांनी लिहिली. शिवाय असंख्य कवींनी पण निसर्गावर काव्य लिहिली. याशिवाय श्रीकृष्णांनी सुद्धा गीते गीतेमध्ये ऋतुनाम कुसुमाकरा असं म्हटलेलं आहे. म्हणजे हा जो ऋतू आहे तो सहज, सरळ, निरागस, निस्वार्थी या सगळ्याचं प्रतीक आपल्याला या ऋतूमध्ये पाहायला मिळतं. हा जो वसंतोत्सव आहे तो आपल्याला एक वेगळ्या प्रकारची अनुभूती देतो. त्यामुळं माणसाला आपण म्हणतो पहा, जर संकट आलं, काही अडचण वाटली, दुःख वाटलं, मन अप्रसन्न असेल, मनाला शांतता नसेल, तर आपण शांतपणे निसर्गामध्ये जावं, निसर्गामध्ये जाऊन शांत बसावं. आपल्याला जो आनंद मिळतो तो एक वेगळा असतो. कारण या काळामधला ऋतू सोळा कलांनी फुलून आलेला आहे. म्हणजे फळाफुलांनी बहरलेला असा ऋतू असतो. हिरवागार पाहायला मिळतो. आणि जरी उन्हाळ्याची वरून आपल्याला कडकपणा उन्हाळ्याचा पाहायला मिळाला तरी आतमध्ये मात्र आपल्याला हे चित्र दिसत नाही, आपल्याला वेगळेपणा पाहायला मिळतो. त्यामुळे वसंत ऋतूचं आगमन जसं निसर्गामध्ये होतं तसं मानवी जीवनामध्ये होणं गरजेचं आहे. माणसाच्या जीवनात पण निसर्ग तितक्या सरळ सहज आला पाहिजे. वसंत म्हटलं की यौवन, यौवन या काळात फुलून येतं असं म्हणतात. याचं कारण यौवन हा एक फक्त तरुण वर्गासाठीच आहे असं नाही. मनानं अजूनही यौवनात मी असं एक गीत आहे आपल्याला मराठीमध्ये ऐकलं असेल तुम्ही, की मन माणसाचं यौवनात मरेपर्यंत असतं. म्हणजे मन चिरतरुण असतं आणि ते चिरतरुण मन आपल्याला या वसंत ऋतूमध्ये पाहायला मिळतं. वसंत ऋतूमध्ये ते चिरतरुण राहू शकतं, एवढी ताकद त्या वसंत ऋतूमध्ये आहे. याचं कारण काय हो? कारण सुगंधित जाई, जुई, मोगरा, चमेली अशा प्रकारची असंख्य फुलं, रंगीबेरंगी पण, शुभ्र पांढरी पण आणि सुगंधित अशी या ऋतूमध्येच निर्माण होतात. दुसरं असं की विविध प्रकारची पाणी असणारी फळं, त्याच्यामध्ये कलिंगड असेल किंवा द्राक्ष असतील, अशा प्रकारची ही फळं आपल्याला याच ऋतूमध्ये निर्माण होताना दिसतात. म्हणजे माणसाला जे जे गरजेचं आहे ते ते या ऋतूमध्ये निर्माण होतं आणि माणसाचं मन प्रफुल्लित व्हायला प्रयत्न करत असतं. जसं आपण निसर्गामध्ये जाऊन प्रफुल्लित होतो तसं अशा प्रकारच्या फळांनी आपली त्वचा छान होते, पाण्याची गरज आपली पूर्ण होते. निव्वळ माणसालाच नाही तर निसर्गातल्या पशुपक्ष्यांना, प्राण्यांना या गोष्टींची गरज असते आणि म्हणून वसंतोत्सव हा या कालखंडामध्ये साजरा केला जातो. माघ शुद्ध पंचमीपासून वसंतोत्सव साजरा केला जातो आणि त्या वसंतोत्सवाला अत्यंतिक महत्त्व आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये देण्यात आलेलं आहे. हे जाणून घेणं गरजेचं आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे आणि निसर्गाचा आनंद घेणं गरजेचं आहे. बघा तुम्ही अगदी याच काळामध्ये लोक हल्ली ट्रिपला वगैरे जायला लागलेले आहेत. का तर या कालखंडामध्ये खूप सुंदर अशा प्रकारचा आनंद ट्रिपचा घेता येतो. नसेल आपल्याला जमत, प्रत्येकालाच ते जमतं असं नाही आहे, पण दररोज राहिलं एक दोन दिवसातून एकदा तरी कुठंतरी आमराईमध्ये, कुठंतरी बागेमध्ये, कुठंतरी निसर्गामध्ये शांत ठिकाणी एक तासभर जाऊन बसून या, तुम्हाला किती छान वाटेल. त्याचा अनुभव तुमचं तुम्हीच घेऊ शकता. ह्या वसंताचा अनुभव आपण घेतल्याशिवाय तो आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून तुम्ही कितीही बिझी असाल, कितीही शेड्यूल तुमचं मोठं असेल, तरीसुद्धा स्वतःचा आनंद शोधायला शिका. स्वतःला आनंद शोधलाच पाहिजे. या कालखंडामध्ये माणसाचं जीवन कमी झालेलं आहे. माणूस पैसा कमवण्याच्या पाठीमागं इतका लागलाय की तो स्वतःलाच विसरला. स्वतः मला जगायचंय, या पैशासाठी मी जो धडपडतोय तो पैसा मी माझ्यासाठी कमवतोय, माझ्या कुटुंबासाठी कमवतोय, मग मी तेच माझं शरीर छान आनंदी मन ठेवण्यासाठी प्रयत्न करतो का? ह्यासाठी हा वसंतोत्सव आपल्याला संदेश देतो की हे जे वसंताचं अनु वैभव आहे ते तुम्ही आनंदाने उपभोगा. वसंतामध्ये जाऊन वसंतात न्हावून निघा, निसर्गामध्ये जा, निजा निरागसता, सरळता, सहजता, निस्वार्थीपणा हे निसर्गाचे गुण पण मानवी जीवनामध्ये आले पाहिजेत. हेच आपल्याला निसर्ग सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि असा वसंत वैभव तुम्हाला लाभावं ही माझी सदिच्छा. दुसरा एक उत्सव पहा आजच आहे, त्याला आपण रथसप्तमी असं म्हणतो. ह्या माघ शुद्ध सप्तमीला हा रथसप्तमीचा उत्सव येतो. खरं तर आपण विसरत चाललोय आपल्या भारतीय संस्कृतीला. रथसप्तमी, रथ म्हणजे सूर्याचा रथ. पहा, मकर संक्रांतीला उत्तरायण सुरू झालं आणि उत्तरायणामध्ये आपण पाहतो की सूर्य हळूहळू उत्तरेकडे सरकू लागलेला आहे. सूर्याची आपल्याला गरज आहे. आता डी जीवनसत्वाची माणसाला गरज आहे म्हणून माणसं डी जीवनसत्वाची औषधं खातात, पण सूर्यप्रकाशात जाऊन बसायला वेळ नाही आहे. हे आत्ताचं अजूनही थंडीचं कोवळं ऊन माणसाला आनंद देतं, समाधान देतं आणि त्यातनं नुसतं नाही तर हा सूर्यप्रकाश माणसालाच नाही तर पशु पक्षी प्राणी सगळ्यांसाठी गरजेचा आहे. त्यामुळं हा जो रथसप्तमीचा उत्सव आहे तो सूर्यदेवतेबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. डी जीवनसत्व तुम्ही मिळवाच, पण आपल्या मनामध्ये कृतज्ञता असली पाहिजे. त्यामुळे या कालखंडामध्ये सात दिवस अगोदर सहा दिवस उपवास केला जातो. रथसप्तमी दिवशी सकाळी घराच्या बाहेर अंगण, आता अंगण नाही पण बऱ्याच फ्लॅटमध्ये वगैरे आपण स्वच्छ पुसून घेऊन फरशी रांगोळी काढून त्याच्यावर काहीतरी असं लोखंडी किंवा असं पत्र्याचं चौकोनी बनवून घ्यावं घरामध्ये. त्याच्यावर अशी थोडी थोडी शेणकूट आता तर बाजारात विकत मिळतात, पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा मिळतात. ती आणावीत, ती आणून त्याची गोल करून त्याच्यामध्ये संक्रांतीला आपल्याला ज्याला गुंडगी म्हणतात बघा जुन्या भाषेमध्ये, छोटीशी असते, त्या गुंडगीमध्ये दूध ओतावं, त्याच्यात थोडे तांदूळ टाकावेत आणि ते त्याच्यामध्ये शिजवायला ठेवावं. हळदी कुंकू लावून पूजा करावी, तिथं सूर्यनारायणाचं चित्र काढावं आणि सूर्य उगवण्यापूर्वी सूर्याला हे दूध अर्घ्य देण्याची पद्धत आपल्याकडे आहे. हे दूध उतू कोणत्या दिशेनं जातं त्याच्यावर माणसं म्हणतात की त्या कुटुंबाचं भविष्य, कुटुंबाचं आयुष्यमान कसं असेल, कुटुंबाचा वर्ष कसं जाईल हे माणसं पूर्वी ठरवायची. कुठल्या दिशेला जाईल, दिशा कुठलीच वाईट नसते, प्रत्येक दिशा चांगली आहे. पण माणसाने या संकल्पना का केल्या तर याच्या पाठीमागे एक हेतू आहे की कमीत कमी तुमच्या मनामध्ये हे कायम आठवण असली पाहिजे की अरे या सूर्याच्या प्रकाशामुळं माझं शरीर पण आहे, मला पण हा सूर्यप्रकाश लागतो आणि म्हणून सूर्यप्रकाश तर मला मिळालाच पाहिजे, पण त्याबरोबर सूर्यनमस्कार घातले गेले पाहिजे. सूर्याची बारा नावं घेऊन मी कमीत कमी एक आवर्तन म्हणजे चौदा सूर्यनमस्कार मला घालता आले पाहिजेत. वयाच्या साठीपर्यंत हे नमस्कार मला घालता आले पाहिजेत, कारण सूर्यनमस्कार हा सर्वांग व्यायाम आहे. पायाच्या अंगठ्यापासून ते डोक्याच्या केसापर्यंत हा व्यायाम तुमच्या नसा मोकळ्या करतो असं म्हणतात. आणि त्यामुळे सूर्यनमस्कार ही एक प्रकारची उपासना तर आहेच, पण त्याबरोबर तुम्हाला त्याच्यातून शक्ती मिळते, ताकद मिळते. म्हणून प्राचीन काळापासून ही लोकं सूर्या सूर्योपासना करत आली. त्यातनं भक्ती तर आहेच, पण त्याचबरोबर तुमचं शरीरसुद्धा याच्यामुळे चांगलं राहतं. अगदी आपण बघितले हजार हजार अकराशे दोन हजार सूर्यनमस्कार घालणारी माणसं आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग आता हळूहळू स्पर्धा वगैरे ह्या गोष्टी सुरू होत आहेत, प्रश्न तो नाही आहे. पण सूर्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणं, त्याची पूजा करणं, त्याला अर्घ्य देणं आणि तो प्रसाद म्हणून घरातल्यांनी सगळ्यांनी खाणं ही एक परंपरा नाही आहे. निव्वळ परंपरा म्हणून करू नका, त्याच्या पाठीमागचा भाव लक्षात घ्या. आपली संस्कृती आपल्याच हाताने कुस्करून टाकू नका. इतक्या सुंदर सुंदर संकल्पना आपल्याला या भारतीय संस्कृतीमध्ये दिलेल्या आहेत, त्या समजून घेणं, उमजून घेणं, जाणून घेणं गरजेचं आहे. चला तर मग आजपासूनच संकल्प करूया की कमीत कमी मी एक आवर्तन तरी सूर्यनमस्काराचं दररोज घालेन आणि माझं जीवन सुंदर बनवण्याचा प्रयत्न करेन. इथून पुढं वसंताचा आनंद घेईन, वसंत ऋतूमध्ये फिरायला जाईन, सूर्यनमस्कार घालण्याचा संकल्प आजपासून करेन आणि माझं जीवन आरोग्यमयी सुंदर कसं होईल याचा विचार मी करेन. हाच विचार तुम्ही या दिवसापासून करावा ही ईश्वराकडे सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.